नमस्कार मुलांनो, आज आपण एक नवी गोष्ट ऐकणार आहोत. गोष्टीचं नाव आहे चटकदार. पाय मोकळे करण्याच्या इराद्याने उद्यानात शिरलो आणि तिथे एक अजब जग पुढे आले. उद्यानाच्या प्रवेशद्वारातच सळसळत्या ताज्या उत्साहाची कारंजी थुईथुई नाचत होती. दोऱ्यांचे बोट धरून रंगीबेरंगी फुगे वाऱ्यावर खेळत होते. फुगे विक्रेत्याभोवती छोट्या मित्रमैत्रिणींचा अखंड गराडा होता. फुग्यांचे पक्षी, प्राणी, लांब शेपूट सार सावरीत वाकुल्या दाखवणारी लाल गुलाबी रंगाची माकडे. छोट्यांच्या स्वप्नातले सारे काही त्या फुगेवाल्याकडे होते. माकडाची शेपटी पिरगाळली तर आवाज यायचा आणि हत्तीच्या पाठीवरून हात फिरवला तरीही तसाच आवाज व्हायचा. अनेक छोट्या नजरा त्या जगावर खिळून राहिल्या होत्या आणि आणि आवाज साठवून घेण्यासाठी कान टवकारले गेले होते. फुगेवाल्याच्या पलीकडे एका लांब लचक चटईवर तर केवढी मोठी चंदेरी दुनिया साकारली होती. दूरदर्शनच्या छोट्या पडद्यावर किंवा वेगवेगळ्या दूरचित्रवाहिन्यांवर अनेकदा भेटल्यामुळे ओळखीचे होऊन गेलेले अनेक अभिनेते, अभिनेत्री यांचा तो गराडा होता. हा दरबार गर्दीनं बहरून गेला होता. गर्दीतून अनेक हात पुढे येत होते. हे द्या, ते द्या अशा मागण्यांचा कोलाहल माजला होता. कित्येक छोट्या मित्रमैत्रिणींनी चांगली चांगली निवड करण्यासाठी चटईभोवती बसकन मारली होती. काहींनी गुडघे टेकले होते, तर काही कमरेत वाकून बारीक नजरेने ही दुनिया डोळ्यांत साठवून घेत होते. तिथेच लागून खेळण्यांचे जग होते. खरे तर तो अजबखानाच होता. झुकझुक करीत जाणाऱ्या आगगाडीपासून जोराने गर्जना करून क्षणभर तरी हृदयाचा ठोका चुकवणाऱ्या सिंहांपर्यंत तिथे काय वाट वाटेल वाटेल ते होते. मोठ्या वयाची झूल फेकून त्या गर्दीत स्वतःला विसरून बालपणाचे काही क्षण पुन्हा धरून पाहू लागलो. काही जुने अनुभव हातात पकडल्यासारखे वाटत असतानाच दोन्ही तळव्यांत रितेपणाचा भास होऊन मन खट्टू होत होते. हाच अनुभव पुन्हा पुन्हा येत राहिला. तेव्हा आता कोणत्याही क्षणी डोळे भरून येतील असे वाटले, म्हणून त्या गर्दीतून बाहेर पडलो.
चारेक पावलेच पुढे गेलो आणि तिथे स्वतःची विशिष्ट चव असणाऱ्या आरोळ्यांत पुरता गुरफटून गेलो. खमंग, चटकदार, चमचमीत, ठसकेबाज, चवदार, लाजवाब, तब्येत खुश, एकामागून एक कानावर आदळणाऱ्या आरोळ्या. दिव्यांच्या झगमगटा झगमगाटाने उजळून गेलेल्या गाड्या. काचेच्या कप्प्यांत खमंग तारेसारख्या बारीक शेवेचे वेढे, पापडांचा ढीग, खमंग दाणे, तळलेली मसूर डाळ, चिरमुरे, चिरून ठेवलेली हिरवीगार कोथिंबीर, कांदा, टोमॅटो आणि कैरी, चिंचेच्या पाण्याने भरलेली बरणी, या मिश्रणाचा नाकापेक्षा जिभेलाच अधिक जाणवणारा वास आणि ते मिश्रण स्टीलच्या पातेल्यात चमच्याबरोबर गर गरगरत फिरताना पाणीदार होत जाणारी जीभ, या अजब मिश्रणाने भरून थेट गिऱ्हाईकांच्या हातात जाणाऱ्या बशा आणि मग तिथे त्यावर तुटून पडणारे तब्येतीचे खवय्ये. भेळीचे जग हे एवढे खेचक असू शकते हा अनुभव खरोखरच विलक्षण होता. आधीच्या खुर्च्या रिकाम्या होताच दुसऱ्या गिऱ्हाईकांनी त्या भरून जात होत्या. काही जण उभे राहूनच त्या अन्नब्रह्माचा आस्वाद घेत होते. नवी गिऱ्हाईकं ऑर्डर करत होती. फार तिखट नको बाई, अशा नाजूक ऑर्डरीपासून चांगली चमचमीत, एकदम मस्त तिखट करा असा ठसकेबाज ऑर्डरीपर्यंत कितीतरी नाविन्य त्यात होते. अचानक पुढं झालो. गर्दीत मिसळून गेलो. ऑर्डर केली, चांगली चटकदार हवी बरं का. काही वेळातच मोठी बशी पुढे आली. तिचे शिखरही देखणे होते आणि त्याभोवतीची उतरणही तेवढीच आकर्षक होती. लालबुंद टोमॅटोच्या फोडी मधूनच डोकावत होत्या. कोशिंबिरीच्या नक्षीदार पाण्यांचे हिरवे कोंदण त्यांना सहजपणे मिळाले होते. पिवळी नाजूक शेव, भाजलेले दाणे यांचा शृंगारही औरच होता. भेळ ख खरोखरच चविष्ट होती. तिची गंमत अशी की पहिल्या घासापेक्षा पुढला घास अधिक लज्जतदार लागत होता. भेळ संपून बशीचा तळ दिसू लागला तेव्हा तर संपूर्ण जिभेवर लज्जतदार चवीचा महोत्सवच बहरला होता. भेळ म्हणजे नेमके काय असते? भेळ कोणी शोधून काढली? भेळीचा आस्वाद घेणारा पहिला भाग्यवान कोण? मनात एकापुढे एक प्रश्न येऊ लागले.
भेळ म्हणजे मिश्रण. उत्तम, योग्य प्रमाणात असलेले मिश्रण. तिखट, आंबट, खुसखुशीत अशा चवी आपल्याला वैशिष्ट्यांसह एकत्र आलेल्या आणि आपापल्या वैशिष्ट्यांसह एकत्र आलेल्या आणि त्याच्या अशा एकत्रीकरणातून पुन्हा नवी चव तयार झालेली. असे होते तेव्हाच ते मिश्रण लज्जतदार बनते. परवा कचेरीत एका विभागात काही कुरबुर झाली. कोणीतरी कोणाला तरी काहीतरी बोलले. इतर म्हणाले, तो अमुक तमुक फार तिखट बोलतो. कोणावर आंबटपणाचा शिक्का मारण्यात आला. कोणाला खारटपणाची बिरुदावली चिटकवली. त्यातून कुरबुर वाढली. संवाद होता तिथे विसंवाद निर्माण झाला. रंगाचा बेरंग झाला. चव बेचव झाली. मिश्रण बिघडले. भेळ चटकदार होते म्हणून तर अनेकांच्या जिभांव जिभांवर तिच्या चविष्ट आठवणी रेंगाळत राहतात. आपण भेळीचे मिश्रण चविष्ट करायला शिकलो. त्या चवींचा मेळ बसवण्याचे कसब आपल्याला साधले. पण मनातल्या विविध भावनांचा, परस्परांशी वागण्याच्या रीतींचा मेळ साधणे आपल्याला जमते का? जमेल, तेही सहज जमेल. पण त्यासाठी मनाच्या पोकळीत सुविचारांच्या चमच्याने एका लयीत फिरायला हवे. साऱ्यांना एकत्र बांधून ठेवणारी गती पकडायला हवी. सुसंवाद, सुमधुर भाषा, आर्जव, गोडवा, अगत्य अशा मिश्रणांची त्यासाठी गरज आहे. तरच अशी भिन्न व्यक्तिमत्वांची माणसं अशा निर्मळपणाने आपल्याला एकत्र आणता येतील आणि मग ही भेळही चटकदार जमून जाईल. तुम्ही करून तर पहा. हा लेख लिहिलेला आहे मल्हार अरणकल्ले यांनी. धन्यवाद.